नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण पंचवटी कॉलनी या ठिकाणी आहोत. आज अक्षय तृतीया. संपूर्ण मुहूर्तापैकी 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे आणि अनेक ठिकाणी आज वास्तू असो किंवा दुकान असो किंवा दालन असो, त्यांचं काहीतरी सुशोभितकरण किंवा नवीन व्यवसायामध्ये पाऊल टाकणं असो, असे उपक्रम केले जातात. आत्ता आपण या ठिकाणी आहोत. एक सलून व्यावसायिक आहे, त्यांनी या आपल्या जे सलूनचं जे दुकान आहे त्याचं नूतनीकरण केलं आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार. काय ओळख आहे आपली आणि काय सांगाल आपण?
विवेक रामचंद्र गायकवाड, विशाल जेंट्स मालक.
बर बर
नवीन दुकान आम्ही होतोच पहिलं, पण ते आता जरा थोडं आधुनिक पद्धतीने, नवीन पद्धतीने थोडं मुलाच्या ह्यानी केलेले.
बर
ते इथं आता आपल्या इथं आणखी चांगल्या चांगल्या सुविधा असणार आहेत, मेकअप असणार आहे, कलर असणार आहे, फेशियल असणार आहे.
बर.
अशा पद्धतीने जे लोकांना आता पाहिजे ते केले. बसण्यासाठी चांगल्या सुविधा केलेल्या आहेत, चांगल्या चांगल्या चेअर आणलेल्या आहेत.
साधारण किती वर्ष झालं आपल्या दुकानाला आणि कधीपासून आपण व्यवसाय, आपण त्या व्यवसायात कधीपासून आहोत?
हे 18ला चालू केलं आम्ही दुकान. मी तसं 42 वर्षापासून आहे, पण आता हे दुकान टाकून आपलं 18 टाकले 2000, म्हणजे आता 7 वर्ष आले हे दुकान टाकून आपल्याला. तर त्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा टाकलं आपण 7 वर्ष चांगला रिस्पॉन्स होता. मग लोकांची रेक्वायरमेंट होती की जरा आणखीन चांगल्या पद्धतीने करावं, म्हणून आपण आणखीन चांगल्या पद्धतीने थोडंसं केलेलं आहे.
बर.
बोलावून साधू आनंद माझे मन पूर्ण मी सत्यांचे पूजन केले असे याने सर्वांना सांगितले आणि सत्यांना पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार घातले.
सोडव तिला.
तेव्हा दिनाचे रक्षण करणारे सत्यान प्रभू भक्ती प्रेम भगवान आकाशवाणी म्हणाले, जातो तुझी कन्या प्रसादाचा त्याग करून पतीच्या दर्शनाने म्हणून तिचा पती गणपती देवता पूजन हरिद्रा कुंभ सौभाग्य द्रव्यम समरूपयामि. एक एक पळीवर पाणी घाल त्याच्यात नारळावर. फलेन फलदं द्रव्यार्थिं समर्पयामि. त्या पेढ्यावर पाणी फिरव. ओम सत्यम नारायण पश्यंजामी. ओम प्राणय महानैवेद्यम खाद्यम समर्पयामि. बस बरं का. आता दोघांनी प्रार्थना करायची आमच्या घर घर.
शाहरुख व्हिडिओ निकाल, क्या कर रहा है?
ए तिकडचा फोटो घे. या दुकानाचा आम्ही आज चांगल्या शुभ मुहूर्तावर दोघांना उद्घाटन करतोय. या दुकानात आम्हाला सुख समृद्धी शांतता भरभराटी प्राप्त होऊ दे. आमचं दुकान उत्तम प्रकारे चाललं पाहिजे. आणि तू आजपासून कष्ट भयंकर घेतले तर तुझा कल्याण आहे. कष्ट करायचे, आपल्या दुकानात मेहनत घ्यायची, ठिकाणी म्हणून लक्ष द्यायचं, तू घरचं सांभाळायचं, याने दुकानात सांभाळायचं, हा तू सगळे लक्ष घाले.
बोला तिला खाली.
आपलं दुकानात कल्याण व्हावं, आपलं दुकान व्यवस्थित चालावं ही प्रार्थना करायची. आणि नारळ फोडायची. तू आधी फोड. मंगलमूर्ती मोरया फोड. आणि दोन्हीकडे दोन तुकडे ठेवायचे. मंगलमूर्ती मोरया, बस ठेव दोन्हीकडे दोन. तिकडं एक त्या कोपऱ्यात ठेव, कोपऱ्यात ठेव, कोपऱ्यात, या कोपऱ्यात आणि त्या कोपऱ्यात.
एक सेकंड, एक सेकंड, बस एक सेकंड.
हा तर विशाल दोघांचा फोटो गेले. मंगलमूर्ती मोरया, वा वा शाबास. ठेव दोन्हीकडे दोन. नंतर त्याचा प्रसाद करायचा. हा बस. ए चला दोघांनी एक एक उजवा पाय ठेव.
तो गारंटी है. हीट रिफ्लेक्शन कोटिंग से बना ब्लास्टर गोल्ड वाटर टैंक देता है तपती गर्मी में भी ठंडे पानी की गारंटी, दमदार मजबूती की गारंटी, गारंटी.